आज मी बनवत आहे नवीन रेसिपी, कुरकुरीत आणि टेस्टी बनते. बघत असाल ही रेसिपी खूपच टेस्टी आणि मस्त अशी ही रेसिपी बनवून रेडी होते. मी आज भेंडीपासून पकोडा बनवत आहे, खूपच टेस्टी बनतो. अशी ही भेंडीपासून भजी तुम्ही नक्कीच कधी बनवली नसाल, नक्की ट्राय करून पहा. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी मी येथे भेंडी स्वच्छ धुवून साईडला काढून घेतलेली आहे. आता याला कट करून घ्यायचे आहे. जसं आपण भाजी बनवण्यासाठी कट करतो त्याचप्रमाणे याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता येथे अगदी झटपट बनवून रेडी होते, जास्त वेळ देखील लागणार नाही आणि टेस्टी देखील बनते. आता अशा प्रकारे मी येथे सर्व भेंडी कट करून घेतलेली आहे. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता इथे भेंडी चिरून झालेली आहे. मी त्यावरती दोन चमच इतकं बेसन पीठ घातलेले आहे, त्याचबरोबर दोन चमच मी कॉर्नफ्लोअर घातलेले आहे. तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. त्याचबरोबर आवडीनुसार लाल तिखट घालत आहे. मी येथे जिरेपूड घालत आहे, त्याचबरोबर थोडंसं मसाला देखील घालत आहे. मी येथे गरम मसाला घातलेला आहे, हळद घालत आहे थोडीशी, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही येथे. त्याचबरोबर मी येथे एक चमच इतकं तेल घालत आहे याला छानपैकी बाइंडिंग येण्यासाठी. बघू शकता येथे आता तेल घालून याला मिक्स करून घेऊयात. हे सर्व छानपैकी आपल्याला एकसंघ असं बनवून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमीच ठेवावा. मी येथे थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घेणार आहे. जास्ती पाणी घालायचं नाही. मी येथे जास्तीत जास्त दोन ते तीन चमच इतकंच पाणी घेतलेलं आहे. तुम्ही पुढे व्हिडिओ बघू शकता येथे. आता येथे सर्वात आधी एक चमच पाणी घातलेलं आहे आणि याला मिक्स करून घेत आहे. त्याचप्रमाणे आता आणखीन थोडंसं पाणी घालून याला मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे आता हे एकदम रेडी आहे. याला थोड्या वेळासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे साईडला. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे दहा मिनिटानंतर मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले होते. आता तेल छानपैकी गरम झाल्यानंतर यामध्ये मी भेंडी घालत आहे. गॅसची फ्लेम मीडियम असली पाहिजे तरच छानपैकी तळून होतात. जास्त हाय फ्लेम देखील ठेवू नये, मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. अगदी झटपट पाच मिनिटाच्या आत ही रेसिपी बनवून रेडी होते, जास्त वेळ देखील लागणार नाही. बघू शकता तुम्ही येथे. आता याला मी येथे छानपैकी तळून घेतलेले आहे. मस्त कुरकुरीत अशी ही भजी बनवून रेडी होतात. तुम्ही देखील करून पहा, खूपच टेस्टी बनतात. तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. बघू शकता याला तुम्ही असेचही खाऊ शकता, त्याचबरोबर टोमॅटो केचपबरोबर देखील खाऊ शकता. खूपच टेस्टी आणि कुरकुरीत भजी बनवून रेडी होतात. नवीन रेसिपी आहे, तुम्ही देखील ट्राय करून पहा. मी तर पहिल्यांदाच बनवले होते, खूप छान बनले आहेत. तुम्ही ट्राय करून पहा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.